राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता शासनाने दिलेले महसुलाचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. वर्षभरात अवैध दारू विरुद्ध राबवलेल्या मोहिमेत 6 कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसुलाच्या संवर्धनाकरिता अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडी विक्री, निर्मितीवर सातत्याने कारवाई केली. सोलापूर जिल्ह्याला 2023-24 या आर्थिक वर्षासाठी शासनाकडून 166 कोटी 32 लाखांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. 31 मार्च अखेर विभागाकडून 189 कोटी 60 लाखांचा 114% महसूल शासन जमा करण्यात आला आहे. वर्षभरात अवैध दारू विरुद्ध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झाले. वर्षभरात अवैध दारू विरुद्ध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झाल्याचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण 2067 गुन्हे दाखल केले असून 1702 आरोपींना अटक केली. हातभट्टीमुक्त गाव अभियान प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील तालुका निहाय व पोलीस स्टेशन निहाय हातभट्टी दारू ठिकाणांचे मॅपिंग करण्यात आले. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आठवड्यातून 2 ते 3 वेळा अचानकपणे हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकण्यात आल्या. तसेच गावातील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनाही त्यांच्या गावात हातभट्टी दारू धंदे सुरू असल्यास त्याची माहिती विभागाला देण्याचे आवाहन करण्यात आले.